नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल दिल्लीमध्ये सायंकाळच्या सुमारास एक प्रचंड दुर्दैवी घटना घडली. एका कारमध्ये झालेल्या ब्लास्टमुळे 10 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे आणि दिल्लीतल्या लाल किल्ला, आपल्या ऐतिहासिकदृष्ट्या, भारताच्या ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असलेल्या एका ठिकाणाच्या अगदी जवळ हा ब्लास्ट झालेला आहे. याच्यावरून हा दहशतवादी हल्ला आहे असं पुढच्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे आणि त्याबद्दल काही संशयितांना अटक सुद्धा झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टीचं महत्व आणि आता भारत याच्या पुढे काय भूमिका घेणार या सगळ्याच गोष्टींचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, ही अतिशय दुर्दैवी घटना घडली काल दिल्लीमध्ये, लाल किल्ल्याच्या आसपासच्या परिसरात घडली. लाल किल्ला हा अतिशय आपल्या इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा ठिकाण आहे आणि आपल्या भारताच्या अस्मितेच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचं ठिकाण आहे. आपण दिल्लीतील पत्रकार तसेच तपास यंत्रणांच्या संबंधात आहात, संपर्कात आहात. या दिवसभरामध्ये कालपासनं काय काय घटना घडल्या, काय काय आता यापुढचे अपडेट्स येत आहेत?
अपडेट्स म्हणशील तर सर्वसाधारणपणे असा कुठलाही हल्ला झाल्यानंतर पुढच्या तासाभरातच आपल्याकडे Jaish e Mohammad किंवा Lakshar e taib किंवा अल कायदा अशी नावं समोर येतात. तशा स्वरूपाचं साधारणतः आत्ता गोष्टी घडताना दिसत आहेत. काल हा दुर्दैवी हल्ला झाल्यानंतर पंतप्रधानांनी या सगळ्याचा आढावा घेतला आणि या सगळ्याच्या विविध बाजूंची अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. अमित शाह यांनी त्या जखमींची विचारपूस करण्याकरता त्या इस्पितळात तातडीनं धाव घेतली आणि तपास यंत्रणा तसंच पोलीस यांच्याशी त्यांच्या अनेक मिटिंगा झाल्या. त्याचे सगळे तपशील आपल्याकडे बाहेर आलेले आहेत. असं काही घडलं की पहिल्यांदा फॉरेन्सिक रिपोर्ट आपल्याला महत्वाचा असतो, कारण त्या फॉरेन्सिक रिपोर्टमधनं अनेक धागेदोरे हाती लागतात. तर या फॉरेन्सिक रिपोर्टची आता आपल्याला वाट पाहतोय आपण. तो फॉरेन्सिक रिपोर्ट कोणत्याही क्षणी जाहीर होईल. 14 वर्षानंतर, हर्षद तुम्ही लक्षात घ्या, 14 वर्षानंतर हा हल्ला होतोय. त्यामुळे याचं एक विशिष्ट महत्व आहे. याचं कारण 2011 साली याच्या आधी दिल्ली हायकोर्टाच्या समोर अशा प्रकारचा एक भ्याड हल्ला झालेला होता. पहिल्यांदा असं वाटलं होतं की ती कार आहे, ती कार CNG वर चालणारी असाल आणि त्या CNGचा सिलेंडरचा स्फोट वगैरे झाला, परंतु त्या स्फोटाची तीव्रता इतकी भीषण आहे आणि आसपास जी हानी झालेली आहे आणि इतक्या दूरवर त्याचे पडसाद उमटलेले आहेत, ते पाहता हा काही CNGचा स्फोट नाही हे आतापर्यंत सगळ्यांनीच मान्य केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची अपडेट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या तपास यंत्रणा, पोलीस यांची एक तातडीनं बैठक घेतली आणि इथली सतर्कता आणि उपाययोजनांची आढावा जो घ्यायचा होता तो त्यांनी घेऊन विशेषतः मुंबईकरता काही विशेष योजना त्यांनी केलेल्या आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे मुख्यालय आहे नागपूरमध्ये, तिथे देखील काही विशेष सुरक्षा पुरवण्यात आल्याचं वृत्त आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना काही तासांपूर्वी माझ्या हाताशी आलेलं आहे. तर एक प्रकारे तपास यंत्रणांना काही प्रमाणात याच्यामधले क्ल्यू मिळत चाललेत आणि ते जसजसे येत आहेत ते अतिशय मेजर्ड स्वरूपात खूप काळजीपूर्वक ते आपल्या समोर येत आहेत. ही आत्ताची अपडेट आहे.
सर, हा हल्ला होण्याच्या काही तास आधी सकाळीच काही एक RDX सारखा अतिशय ज्वालाग्राही पदार्थ जप्त करण्यात आला, काही काही अटक सुद्धा झाल्या. ह्या अटक झालेल्या अटक आणि हे जे स्फोटक मिळाले ते या सगळ्यांच्या आणि झाल्यानंतर संध्याकाळी झालेला हल्ला ह्यांची कशा पद्धतीने संगती लावता येते आणि कशा पद्धतीने कनेक्शन आहे का, आणि असेल तर कशा पद्धतीने आहे?
तुम्ही योग्य प्रश्न विचारला. त्याचं कारण हे आपल्या तपास यंत्रणांचं, गुप्तचर यंत्रणांचं सर्वात मोठं यश मी मानेन की जम्मू काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या तिन्ही ठिकाणी मिळून जे छापे टाकण्यात आले, ज्या धरपकड करण्यात आली, त्या सगळ्यामध्ये तब्बल 2900 किलो, लक्षात ठेवा 2900 किलो इतका मोठा IED making, ज्याला आपण एक्सप्लोजिव्ह मेकिंग म्हणतो, त्याचं मटेरियल, रायफल्स, पिस्तॉल, केमिकल, अनेक ज्वालाग्राही पदार्थ हे सगळे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. या देशाच्या विरोधातला मला असं वाटतं हा एक खूप मोठा कट, यात अनेक देशातून विघातकी अशा शक्ती एकत्र येऊन विविध गट कार्यरत आहेत की काय अशी शंका येण्या इतपत आता गोष्टी आपल्या समोर येत आहेत आणि त्यांना एकमेकांशी कम्युनिकेट करण्याकरता अत्याधुनिक अशा टेलिग्रामचा आणि त्याही पलीकडे जाऊन अशा इन्क्रिप्टेड गोष्टींचा वापर करण्यात आला, चॅनल्सचा वापर करण्यात आला की त्याची कोणालाही कल्पना येऊ नये. दुसरी गोष्ट, हे सगळं करण्याकरता एक फ्रंट म्हणून काही मुखवटे संघटनांचे, NGOचे निर्माण करण्यात आलेले आहेत. मी यापूर्वी देखील अनेक वेळा सांगितलेले आहेत की या सगळ्या देशामध्ये आपल्या अक्षरशः गल्लीबोळात पसरलेल्या या ज्या NGOज आहेत, ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, त्या खरोखरच कार्य करत असतील ना तर या देशातल्या सगळ्या समस्या संपायला पाहिजे होत्या. किंबहुना या NGO आहेत हीच या देशातली सर्वात मोठी समस्या आहे असं मला आत्ता इथे म्हणावं असं वाटतं. याचं कारण त्यातल्या अनेक संस्थांना परदेशातनं फंड येतात आणि ते फंड नेमके कशाकरता वापरले जातात हा एक मोठाच प्रश्न आहे. आणि इथे तर विद्यापीठाच्या कॅम्पसचा वापर करण्यात आला आणि तो कॅम्पसचा वापर अशा करता करण्यात आला की कोणाला संशय येऊ नये आणि त्यातूनच मुवमेंट ऑफ फंड्स, आत्मघातकी पथकाची नेमणूक, त्यांची निवड, त्यांचं प्रशिक्षण हे सगळं विद्यापीठाच्या आणि त्याच्या बुरख्या आड करण्यात आलं. अशा प्रकारच्या गोष्टी आत्ता समोर येत आहेत. आणि हे कुठून समोर येतोय तर ऑक्टोबर 19ला या तारखेला बनपोरा आणि नवागाव, बनपोरा आणि नवागाव जम्मू काश्मीरमध्ये इथे आक्षेपार्ह देशद्रोही अशा स्वरूपाची Jaish e Mohammad ची काही पोस्टर्स पोलिसांच्या ताब्यात आली. त्यानुसार त्याचा जो FIR होता तो लोकल पोलीस स्टेशनला FIR तिथे दाखल करण्यात आला. परंतु एवढ्या तिथले पोलीस थांबले नाहीत. तर एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो याच्या आडून ही एक सुरुवात होती आणि या कडीतनं जात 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 त्यांनी तपास यंत्रणा करत एक white collar terror ecosystem याच्यातनं एक प्रकारे पोलिसांनी उघड केली. आणि या सगळ्याचा संबंध आणि स्रोत जर कुठे असेल तर तो अर्थातच Pakistan मध्ये आहे. तेव्हा जसं वाटलं होतं तसंच आत्ता देखील दिसतंय की या सगळ्याचा संबंध कुठेतरी Pakistan मध्ये आहे.
सर, तुम्ही आता ह्या सगळ्या कटाची जे काय संपूर्ण रचना करण्यात आली, का कट जेव्हा रचला जात होता ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने अत्याधुनिक आणि कुणाला संशय न येता कसा कसा येणार नाही अशा पद्धतीने याची आखणी झाली, ह्याच्याबद्दल आपण सविस्तर पुढच्या प्रश्नाकडे येऊच. पण ह्याच्यामध्ये जी Jaish e Mohammad ही जी कुख्यात दहशतवादी संघटना आहे ह्याचं नाव सातत्याने समोर येत आहे. तुम्ही एका कटाचा पण उल्लेख केला ज्याचा पोलिसांनी त्याचा पर्दाफाश सुद्धा केला. सुदैवाने या कटापर्यंत पोलीस पोहोचले पण होते, पण काही क्षणात हा कट त्यांना हा हल्ला झाला, दुर्दैवी हल्ला झाला, हा आपल्याला रोखता नाही आला. पण या दहशतवादी संघटनेचं सातत्याने नाव समोर येत आहे. अशा प्रकारच्या दहशतवादी संघटना आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्या आहेत का आणि कशा पद्धतीने आता भारताला यांच्यापासून धोका आहे?
तपास यंत्रणांचं हे फार मोठं यश म्हणावं लागेल की त्यांनी Jaish e मोहम्मदचा हा जो सगळा कट आहे तो एक प्रकारे उघडकीला आणला आणि तो उद्ध्वस्त केला. अर्थात पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असं म्हणणं आता या क्षणाला धाडसाचं होईल, परंतु ही जी सगळी शस्त्र पकडली गेलेली आहेत ती शस्त्र ही काही भारताच्या शस्त्रागारातनं मिलिटरीकडनं चोरलेली नाही आहेत, तर ती बॉर्डरच्या पलीकडून म्हणजे सीमारेषे पलीकडून पाकव्याप्त काश्मीरमधनं आपल्याकडे आली आहेत असा एक अंदाज आता वर्तवला गेलेला येतोय. या संदर्भात मी असं एक सांगेन की जम्मू श्रीनगरचे जे SSP आहेत सुदीप चक्रवर्ती, ज्यांनी ऑपरेशन महादेवमध्ये जे पहलगाममध्ये अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून आमच्या 26 निरपराध नागरिकांचा बळी गेला होता, त्या अतिरेक्यांचा खात्मा करणाऱ्या टीममध्ये हे सुदीप चक्रवर्ती होते. आणि त्यांनी ही पोस्टर्स कोणी लावली, कशाकरता लावली, त्याचा सगळा CCTV फुटेजचा मागोवा घेतला आणि मग असं लक्षात आलं की यातल्या जी काही लोक आहेत ती यापूर्वी दगडफेक जी जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम रद्द होण्या अगोदर वारंवार होत होती त्या गँगशी तिथल्या लोकांशी संबंध आहे.
मग त्यानुसार त्यांनी त्याची अटक केली, त्यांची सखोल चौकशी पोलिसी खात्याने चौकशी केली आणि त्यातून एका मौलवीचं नाव समोर आलं. तो मौलवी शोपियानमध्ये होता. आता हा जो मौलवी होता त्या मौलवीच्या मार्फतच जो काही जैशचा प्लॉट होता, तो प्लॉट, जो काही डाव होता, जो कट कारस्थान रचलं गेलं होतं या देशाविरोधातलं, ते उघडं झालं. आणि मग त्याच्यानुसार जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा या सगळ्या ठिकाणी अटक सत्र सुरू झालं. यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे फरीदाबाद येथे अटक झालेला जो डॉक्टर आहे, डॉक्टरचा मुखवटा आहे असं माझं मत आहे, कारण त्याची डॉक्टरीची डिग्री आहे ना, ती डिग्री चायनामधली आहे. आता ती खरी आहे का खोटी आहे काय माहिती. अल फलाह अशा नावाची एक काय युनिव्हर्सिटी म्हणे आहे तिकडे आहे, त्या अल फलाह युनिव्हर्सिटीतला हा डॉक्टर, त्याचं नाव मुजम्मल, त्याला अटक करण्यात आली. नावं लक्षात घ्या तुम्ही, मुजम्मल आदिल अहमद याला अटक करण्यात आली. त्याला कुठून करण्यात आली? त्याला सहारनपूर करून अटक करण्यात आली. शाहीन सय्यद हाही एक डॉक्टर आहे, त्यालाही अटक करण्यात आली. आणि याबरोबरच त्या मुजम्मलची जी एक कथित काय म्हणू आपण ज्याला मैत्रीण, तिला देखील अटक करण्यात आली. आणि त्याच्याच बरोबर डॉक्टर पुलवामाचा एक डॉक्टर आहे, पुलवामा इथून त्याचं सगळं बालपण गेलेलं आहे, तो डॉक्टर उमर याला अटक करण्यात आली. म्हणजे हा किती मोठा व्यापक कट होता आणि किती गुप्तपणे शिजवला गेलेला होता हे तुमच्या लक्षात येईल. इतक्या सगळ्या गावामध्ये ही सगळी रचना, त्याची फ्रंट एंड ऑर्गनायझेशन्स की NGO स्थापन केल्या गेल्या, त्याचं टेरर फंडिंग आलं, त्यातून रिक्रुटमेंट झाल्या, त्या रिक्रुटमेंटचं रॅडिकलायझेशन झालं, त्यांना धर्मवेड बनवलं गेलं, त्यांना शस्त्रास्त्रांचं शिक्षण दिलं गेलेलं, पाकव्याप्त काश्मीरमधून त्यांच्याकडे शस्त्र आली आणि हा भ्याड हल्ला करण्यात आला.
सर, तुम्ही आता या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देत असताना या सगळ्या अतिरेक्यांचा कुठे कुठे त्यांचा कुठे कुठे ठिकाणं होती, त्यांचे ठाणे होती आणि तिकडनं कशा पद्धतीने एका व्यापक नेटवर्क रचून, नेटवर्क तयार करून ह्या कटापर्यंत हे सगळे पोहोचले, ह्याचा तुम्ही उल्लेख केलात. ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही समाज माध्यम, सोशल मीडियाच्या वापराबद्दल तुम्ही सांगितलं होतं. त्यांनी अत्याधुनिक सोशल मीडियाचा वापर केला, कशा पद्धतीने कॉलेज कॅम्पसचा वापर केला, अशा पद्धतीचा कॅम्पसचा वापर करून किंवा अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टींचा वापर करून हे वेगळंच एक तंत्र किंवा वेगळ्याच एक पद्धतीचा आखणी दहशतवाद्यांकडून केल्या जात आहेत का? आणि त्याच्यामुळे सोशल मीडिया या सगळ्या जो काय आता बदलतो आहे ह्याचा कशा पद्धतीने वापर होतोय, ह्याच्याबद्दल तुमचं विश्लेषण काय?
100% याच्यामध्ये सोशल मीडियाचा, समाज माध्यमांचा वापर होतोय. त्याच्यामध्ये सावज हेरून, त्याच्या भोवती जाळं टाकून, त्याच्या मताचं परिवर्तन करून, त्याची माती भडकवून, त्यांना एक प्रकारे जे मुसलमान असतील त्यांना अतिरेकी मुसलमान बनवून, जे हिंदू असतील त्यांना धर्मांतर करायला भाग पाडून एक प्रकारे रॅडिकलायझेशन. आणि या सगळ्यात पुढे आले ते हैदराबादचा एक अँगल पुढे आलाय. हैदराबादमध्ये अहमद मोहिउद्दीन सय्यद हा जो डॉक्टर आहे, तो मगाशी मी सांगितलं की तो MBBS झाला आहे चायनाहून, त्याला गुजरात ATSने अलीकडच्या काळात अटक केलेली आहे. आणि ती कशाकरता केलेली आहे?
तर plotting the terror attack on India. आणि याच्यामध्ये जी घातक केमिकल्स, एक्सप्लोजिव्ह केमिकल्स, त्याच्यामध्ये रायसिन अशा स्वरूपाचं एक अतिशय घातक केमिकल आहे की ज्याच्यामुळे खूप मोठा स्फोट घडवता येऊ शकतो, असं त्याच्याकडून त्याचा साठा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला होता. त्यामुळे यांची फ्रंट एंड सगळी वेगळी आणि यांची बॅक एंडला चालणारं काम सगळं वेगळं, असं सगळं चालू आहे. आणि याचा सगळ्याचा संबंध आणखीन एक कुठे आला असेल तर तो फरजदान ए दारुल उलूम देवबंदी यांच्याशी पण गेली 2 वर्ष या सगळ्याच्या ऍक्टिव्हिटीजचा मागोवा आपल्याला घेता येतोय. इतका हा व्यापक कट होता आणि त्याच्याकरता समाज माध्यमांचा वापर करण्यात आला, अत्याधुनिक अशा टेलिग्राम वगैरे या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे.
सर, ह्या सगळ्या कटामध्ये जे संशयित पकडले गेले आहेत या सगळ्यांकडे बघितलं की एकाच धर्मातले लोक आहेत असं स्पष्ट दिसतं. मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की सातत्याने भारतामध्ये ज्या दहशतवादी कारवाया होतात त्याच्यामध्ये याच धर्माचे लोक का सापडतात? ह्याच्यामध्ये ते उच्च शिक्षित असल्याचं स्वतःला भासवतात सुद्धा. अशा पद्धतीचे मुखवटे पांघरून याच धर्मातले लोक का बिथरतात? इतर धर्मातले लोक ह्याच्यामध्ये का अशा पद्धतीने जाळ्यात ओढले जात नाहीत? काय वाटतं, कशा पद्धतीने हे होत असेल?
मुळात हे दिल्लीमध्ये का करण्यात आलं हे आपण पाहिलं पाहिजे. याचा स्फोट चांदणी चौक इथे का करण्यात आला आणि अशा गर्दीच्या ठिकाणी का करण्यात आला, आणि तो ज्या गाडीत फुटला त्या गाडीतल्या व्यक्ती सुद्धा त्याच्यामध्ये होत्या, म्हणजे पुढे जाऊन त्यांना दुसरीकडे कुठेतरी तो हल्ला करायचा होता आणि तो अपघाताने म्हणा किंवा इतर कोणत्याही कारणाने म्हणा तो गाडीतच फुटला, म्हणजे काहीतरी खूप वेगळा आणि खूप मोठा प्लॅन होता, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, चांदणी चौक आणि त्याच्या जवळपास असणारं देऊळ हे सगळं गर्दीचा भाग लक्षात घेता इथे काहीतरी मोठी देशामध्ये डिस्टेबलाइज करायचं, देशाला पूर्णपणे खळबळ मागवायची, देशामधल्या अर्थव्यवस्था खिळखिळी करून टाकायची, सरकारवरचा असंतोष वाढायला लागला पाहिजे अशा प्रकारची आहे. कारण याचा जो कार ज्याची कार होती त्यांनी ज्याच्याकडून घेतली, त्यांनी ज्याच्याकडून घेतली, हा सगळा टेरर अँगल पुढे आल्यानंतर याच्यामध्ये टेरर आहे हे आपल्याला दिसतंय. दुसरी गोष्ट, जम्मू काश्मीरमध्ये याची पाळंमुळं आहेत. हर्षल, एकीकडे 370 रद्द आल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शांतता आणि विकास आपल्याला दिसतो, आपल्याकडे टुरिझम फुललेलं दिसतं, म्हणून मग तिकडे पहलगाम घडवलं का तर इथलं टुरिझम बंद होईल. परंतु आज जम्मू काश्मीरमध्ये रेल्वे असेल, रस्ते असेल, वीज निर्मितीची केंद्र असतील, शाळा असेल, उद्योगधंदे असतील, हे सगळे वाढीला लागलेले आहेत आणि त्याच्या विरुद्ध एक कुठेतरी या देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि शांततेला आणि एकात्मतेला खीळ घालणारे असे प्रयत्न देखील होत आहेत. माझं असं म्हणणं नाही की प्रत्येक मुसलमान इथं दहशतवादी आहे, प्रत्येक मुसलमान दहशतवादी नाही आहे, पण पकडला गेलेला प्रत्येक मुसलमानच कसा असतो? तेव्हा आता तरी कृपा करून अशा अतिरेकी मुसलमानांसाठी जे दयेची भीक मागतात, अफजल गुरुला फाशी देऊ नये अशी मागणी करतात, त्याच्याकरता जे या देशामध्ये मोर्चे काढतात अशांशी हात मिळवणी करत आणि ती हिंदुत्ववादी संघटना एकेकाळी होत्या, त्यांनी थांबवलं पाहिजे अशी मागणी या निमित्तानं जोर धरते. आणि ती अशा करता महत्वाची आहे की अजूनही या देशातला दहशतवाद संपलेला नाही. त्यामुळे ज्यांनी अफजल गुरुला फाशी देऊ नये म्हणून मागणी केली, ज्यांनी कसाबला फाशीच्या विरोधात मागणी मोर्चे काढले, त्यांच्या मांडीला मांडी लावून आज काही लोक बसतायत. सेक्युलरिझमच्या नावाखाली मुस्लिम मतांचं लांगुल चालन करणारे स्वतःला धन्य मानतायत. हे या देशाचं दुर्दैव आहे. हे या निमित्ताने उघड झालं, हे फार महत्वाचं आहे असं मला वाटतं.
सर, हे अतिशय प्रचंड रागच आता संपूर्ण भारतभर पसरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, यांनी या संपूर्ण हल्ल्याला सडेतोड उत्तर देऊ असं सांगितलेलंच आहे. पण आपल्याला काय वाटतं, कशा पद्धतीने भारताचं पुढचं उत्तर असलं पाहिजे? आणि याच प्रश्नाने आपण या मुलाखतीचा शेवट करू. कशा पद्धतीचं उत्तर असलं पाहिजे भारताचं?
एकच उत्तर म्हणजे घर में घुस के मारेंगे, हे जे मी ऐकलं होतं ते आता पुन्हा प्रत्यक्षात आणायची वेळ आली आहे. की ऑपरेशन सिंदूरच्या वेळा सांगितलेलं होतं की यापुढे या देशामध्ये परदेशातनं हत्यारं येऊन कोणत्याही प्रकारचा आतंकवादी हल्ला आम्ही सहन करणार नाही. It's time to do Operation Sindoor 2. Bus, that's it.
Sir, एका अर्थाने तुम्ही संपूर्ण भारतांच्या मनातली गोष्ट सांगितली आणि या सगळ्यांच्याच भारतीयांच्या मनातली गोष्ट आहे. आता धडा हा पुन्हा एकदा, म्हणजे एकदा धडा शिकून ते परत परत एकदा डोकं वर काढतायत. आता खरंच त्यांच्या मुळावरतीच घाव घातला पाहिजे अशी संपूर्ण भारतीयांच्या मनात भावना आहे. या भावना तुम्ही आज बोलून दाखवल्यात आणि आज या संपूर्ण हल्ल्याचं विश्लेषण केलं, याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर Uday Nirgudkar सर. विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या आपल्या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण दिल्लीमध्ये जो हल्ला झाला याचं विश्लेषण केलं, ह्याच्यामध्ये पुढे काय व्हायला पाहिजे आणि भारतीयांच्या काय भावना आहेत ह्याबद्दलही त्यांनी आपल्याला सांगितलं आणि या संपूर्ण हल्ल्यामध्ये कशा पद्धतीने एक व्यापक कट भारताच्या अर्थव्यवस्थेविरोधात, भारताच्या लोकशाही विरोधात, भारताविरोधात रचला जातोय आणि त्याची पाळंमुळं कशा पद्धतीने रुजवली जात आहेत, जाणीवपूर्वक रुजवली जात आहेत, हेही त्यांनी आपल्याला विशद करून सांगितलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबद्दलच्या आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.